अरे पवन नमस्कार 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 पवन नमस्कार नमस्कार नमस्कार.
अहो हो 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 काका, किती वेळा नमस्कार करताय?
मी केला पण तू कुठं केलास?
हा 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 सॉरी सॉरी हा केशव काका.
केशवराव सुदामे काका,
हा केशवराव सुदामे काका सॉरी.
केशवराव माधवराव सुदामे काका,
केशवराव माधवराव सुदामे काका सॉरी.
केशवराव माधवराव अप्पाराव सुदामे काका.
ओ काय आले, अख्खी खानदानीची नावं कशाला काढताय तुम्ही?
माझे जे खापर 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 पणजोबा होते ना अंबाराव सुदामे, ते मला म्हणाले होते की तू एकदा आपल्या खानदानाचं नाव काढणार, आणि बघ आज मी खरंच आमच्या खानदानाचं नाव काढलंय.
हा
आई काय म्हणतीये, बाबा काय म्हणतायत, आजोबा काय म्हणतायत, मग बाबा कसे काय आले आज एक्सपेक्ट.
बरी आहे बरी आहे, बरे आहेत बरे आहेत. आजोबा नाही आहेत मला. अहो म्हणजे एक्सपायर झालेत, आत्ता नाही आहेत.
आणि तो जो तुझा थोरला भाऊ आहे श्रवण, त्याचा म्हणे मागच्या महिन्यात घटस्फोट झाला.
काका तुमचा काय संबंध?
काय संबंध तुझ्या भावाचा एका बाईशी होता ना, म्हणून घटस्फोट झाला ना, असंच आहे ना?
तुम्हाला काय करायचंय?
चर्चा चर्चा करायची मला ना आपण.
नाही नाही, काही गरज नाही असल्या चर्चेंची. हो काय हो
हॅलो, ठीक आहे ठेवतो.
काय हो तुम्ही काहीच बोलला नाहीत फोनवर.
बायकोचा फोन होता ना. ऐक ऐक ना, एक प्रॉब्लेम काय झालाय की जेव्हा मी कोणाशी बोलतो ना तेव्हा मला ती व्यक्ती दिसतच नाही, फक्त आवाजच ऐकू येतो.
कधी होतं असं?
जेव्हा मी फोनवर बोलतो ना तेव्हा ते जरा सेटिंग बघतो का?
अहो तसं नाहीये ते, व्हिडिओ कॉल शिवाय समोरचा व्यक्ती दिसत नाही तुम्हाला.
अच्छा अच्छा.
जाऊ दे चला, मला जायचंय, मी निघतो.
जाता जाता मला जरा त्या काने डॉक्टरांकडे सोडतोस का?
का हो काय आलं?
अरे मला जरा स्पॉन्डिलायसिसचा त्रास होतोय ना.
ह्याच्या अगोदर झालं होतं का तुम्हाला हा त्रास?
हा शाळेत असताना जेव्हा स्पेलिंग विचारलं होतं ना स्पॉन्डिलायसिसचं तेव्हाच झालं होतं, त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ताच झालं.
चला सोडतो.
बरं ऐक ना, फक्त येता येता गुप्ता वाईनपाशी थांबवशील?
काय?
हा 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 हा.